मित्रांनो, जय हिंद. काल पुन्हा जी क्रांतिकारी चळवळ मागच्या आठ ते दहा वर्षापासून आम्ही सातत्याने चालवत, ती थोपवण्यासाठी किंवा मला व माझ्या कुटुंबियांना भयभीत करण्यासाठी एका माथेफिरूने माझ्या गाडीवर हल्ला केला. ज्या वाहनाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत, ही गाडी आपल्या सर्वांना माहीत आहे. ही गाडी म्हणजे एम एस सोळा सी क्यू तीस अकरा या वाहनाच्या माध्यमातून लाखो किलोमीटर फिरून आम्ही सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम केलंय. परंतु ज्या कोणी माथे फिरून, तुम्ही पहा, एक जवळ घ्या, या आपल्या एम एस सोळा तीस अकरा या गाडीवरती पहा, हल्ला करून तो काच फोडून मला व माझ्या कुटुंबाला मला असं वाटतं यातून इशारा दिलाय की तुम्ही हे तुमचं काम थांबवावं.
चावी त्या गाडीची मी पाणी घेऊन गेलो. आणलंय का? नाही वाटतं तिथं ये दोन ड्रम आणतात आमच्या
मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ज्या कोणी व्यक्तीने ही घटना घडून आली त्याला इशारा देतोय की हे जे काम आम्ही सुरू केलंय ना चळवळीचं, हे मुळातच बलिदानातून उभारलं आहे. त्यामुळे यात मरणाची भीती तर अजिबात नाही. उलट या घटनेनंतर आता दहा पट ताकदीने आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तयार आहोत. अशा घटनांनी आमच्यासारखे लोक तर अजिबात घाबरत नसतात. उलट एक प्रेरणा येते का कुठंतरी आपण केलेलं चांगलं काम हे समाजकंटकांच्या डोळ्यात खुपतंय आणि यांना सरळ करण्यासाठी ही चळवळ उभी केलेली आहे. मी एकच सांगतोय, डरते है वो लोग जिन्हें गुलाम बनना है, डरते मौत से डरते हैं वो लोग जिन्हें गुलाम बनना है, हम आजाद थे और आजाद ही रहेंगे.